नमस्कार, मी संगम डोंगरे. या ठिकाणी MSEB वाले जे आहेत या ठिकाणी नागरिकांना विश्वास न घेता हे लोक हे मीटर चेंज करतायत आणि आम्ही यांना सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही नागरिक विश्वास घेऊन ते मीटर चेंज करा, पण
मला अनुभव आहे भाऊ.
हे झालं का नाही? पटापट कर.
हा सदस्य जो आहे, हा MSEB वाला जो आहे, यांनी नागरिकांना विश्वास न घेता डायरेक्ट मीटर चेंज केलेत आणि
ते जरा मी तुला काय सांगतो, नवीन आहे ना?
आधी मी तू तुझं एक्सेप्ट केलीस का चुकी?
हा, झालं ना. माझी काय चुकी आता त्याच्यात?
ठीक आहे, मी बोलतो. तू डायरेक्ट आता मी आलो नसतो तर तू सगळं चेंज करून गेला असता की नसता गेला?
मी एकटं केले, मी ना अहो, आता
गेला असता की नसता गेला तेच सांग फक्त बस.
तोच प्रश्न आहे.
हा, तोच प्रश्न.
अरे याला अक्कल नाही रे.
हा, तू गेला असता ना, मी नसता आलो तर तू हे सगळे मीटर
अरे ऐकलं, मी काय म्हणतोय, अरे हा कमिशन एजंट आहे रे.
ते कोणी बोललं नसतं तर हा सगळे चेंज करून गेला पण असता.
चेंज करून गेला असता. मी आलो, मी फोन केला.
हा की हा कमिशन एजंट आहे, हा MSC कामाला नाही आहे, हा कमिशन एजंट आहे, ऐकलं का?
कॉन्ट्रॅक्ट वाला कॉन्ट्रॅक्ट वाला
आणि यांनी ते मीटर बदलायचं काहीतरी टेंडर घेत.
अहो, 6 वर्ष झाले साहेब इथे मी.
अरे नाही, तू कमिशन एजंट आहे, मला माहिती आहे, कळा का तुला?
परमनंट नाही ना तू.
अय, तू कमिशन एजंट आहे, कळा का तुला?
तुझा एम्प्लॉय
हा,
अरे तू सरळ येऊन
PF number वगैरे दाखव तुझा.
कळा का तुला?
सरळ बदली करून जातोयस.
हा, आणि मी काय म्हणतो,
हो.
पण आता मीटर जळालेला आहे, ते त्यांना नागरिकांना सांगायचं तुमचा मीटर जळालेला आहे तर तुम्ही तिथे आम्हाला लेटर द्या, आम्ही चेंज करतो.
तू मी काय म्हणतो, तू बदल, नागरिक विश्वास घ्या ना तू, मग काय नाही. अरे मी काय म्हणतो, अरे माझा ठाम आरोप आहे, हे हरामखोरच मीटर शॉर्ट करतायत आणि जळ्या दाखवतायत आणि नागरिक बदला लावतायत. हेच लोक करतायत, कळा का?
टीव्ही देखो दोस्त, रेकॉर्डिंग.
हा बोल, हा माहिती
आणि तो सांगतोय एक एक गोष्टी, बाबा माझ्याशिवाय कोणी बिल कमी नाही करून देत.
काय नाही, एकदा चुकीचं बोलतो मित्रांनो. काय याचं नाव काय?
अहो नाही, सहकार्य
तुझं नाव काय?
काय नाही.
करतो ना. जर का कोण ऍव्हरेज बिल आलं ना कोणाला तर आपण सहकार्य करतो.
कशाला? अरे दादा सर,
या दादांना विचारा.
अरे कशा सकाळ करतो तू रे?
हो दादा, सहकार्य केलं का नाही कधी?
सहकार्य केलं म्हणजे केलं म्हणजे
असं म्हणू आता आता यांच्या
अरे म्हणजे
ऐकून पुन्हा ऐकून घे, पुन्हा ऐकून घे, पुन्हा
बाजूला नका बोलू बघा. हा. रोजचं
रेकॉर्डिंग
ऐकून घे.
हा,
पैसे कमी केले याचे.
सहकार्य केलं म्हणजे काय केलं? तेव्हा मी मुंबईला आहे, आज नाही बोलू शकत, उद्याही आल्यावरती मी तुला भरून तुम्हाला स्कॅनर पाठवू.
कधी आजपर्यंत लाईट कट केली?
ए ए ए ए ए एक मिनिट, ए ए शाण्या, एक महिन्याची परवानगी असते, तू मला नको शिकवू, कळा का तुला?
लाईट केली नाही. अहो, 2 महिन्याचा विचारा.
ए ए शाण्या, ए एका ए ऐक, ए ए शाण्या ऐक ना जरा.
ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे पुन्हा.
ए मी काय म्हणतोय,
तू बोलला तर बिल माफ होऊन जाईल.
नाही, मी त्याच्यासाठी देतो डिस्कनेक्शन साठी, माझं काम येते ते.
हा ए ए ए ए ए नियम काय म्हणतोय?
आता लोकांची लाईट बिल बाकी असते 2 महिने, 3 महिने, तर आपण बोलतो बाबा आजची परिस्थिती नाही, उद्या भरा, उद्याच परवा भरा, हे आपण सहकार्य करतो.
ए शाण्या, ए ए ए ए ए ए ऐक, ए ए ए
ऐक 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 ऐक
विचारा, हे आपलं काम आहे.
ए ए थांब जरा.
ऐक ऐक ऐक, थांब ना.
नियम आपण काय म्हणतोय, एक महिने परवानगी लागते,
तुला ते थांब ना.
थांबा ना दादा, एवढा का
तू मला नको शिकवू
तुला
ओरडताय तुम्ही?
मग.
टिळे साहेबांनी
का भांडायला आले का तुम्ही आमच्याशी? काय काय मग असं
अरे पण मी काय म्हणतोय, ए अरे ऐक, मी नियमाने काय म्हणतोय तुला?
तुला हे अधिकार कोणी दिले?
कसले
ते तू बोलतो ना, मी सांगितल्यावर सगळं थांबतं, मीटर रिडिंग हे मी
काय? मी रिडिंग थांबत नाही, मी डिस्कनेक्शनला एरियात येतो.
हा
जर का लोकांचे हा.
डिस्कनेक्शनला येतोच बरोबर. त्याचं लेटर तुमच्याकडे असतं,
हा, रोजची लिस्ट दाखवू,
दाखव.
दाखव दाखव दाखव.
आजची लिस्ट दाखवू तुमच्या बिल्डिंग मधलीच. हे बघा, हे लोकांची लिस्ट आहे बघा याच्यामध्ये.
अरे हा कॉन्ट्रॅक्ट वाला आहे ना, त्यामुळे त्या
नाही, कॉन्ट्रॅक्ट वाले.
अरे कॉन्ट्रॅक्ट वाला काय, 7 वर्ष झाले MSEB तिथे मी काम करतो ना, तो तेवढाच फक्त तुम्हाला पाहिजे का परमनंट हे?
परमनंट नाही ना. पण बस उद्या ऍक्सिडेंट
अहो काम
मग परवानगी
झाला.
करण्याचं,
ऐक ऐक ऐक,
पाहिजे आम्हाला.
लोकांची कामं करणे जरुरी आहे.
नाही नाही नाही, उद्या उद्या तुझा ऍक्सिडेंट झाला ना इथे हात घालताना, दाखव
परमनंट असो कॉन्ट्रॅक्टवर असो, त्याचं काय नसतं. दाखवू आता तुमचं इथे नाव दाखवू, अशोक हाईट मधलं. आता नाही बोललं तरी 2-2, 3-3 महिन्याचे कमर्शियलचे बिल बाकी असतात.
दाखव.
हा दाखव.
आता त्यांना बोलला त्या व्यक्तीला जाऊन बोललो.
ए नाही, ए ए ए ए तू कोण
तुला सहकार्य आम्ही करतो ते सांगतोय.
तुला कोणी सांगितलं सहकार्य करायला?
करणारा?
मी म्हणजे अरे कटिंगला मी येतो दादा.
अरे तू ए ए ए ए ए ए ए ए ए
कायमस्वरूपी त्यांना सहकार्य करा आणि त्यालाच घेऊन
हा, आता तर तुम्ही मोर्चा बघा.
ऐक नाही, ए तू नोकर आहे आमचा. ए ए ऐक, ए थांब जरा. ए ऐक, ए ए तू आमचा नोकर आहेस. ए ए हिरो,
सुरूमध्ये
मोठे ऍक्शन होईल.
ए तू आमचा नोकर आहे. कोण आहे? तू आमचा नोकर आहे, नोकर आमचा.
लवकर हा, लवकर.
हा कळा का? ऐकलं? आम्ही सामान्य माणूस करता आमच्या खिशात पगार जातो ना, तो तुला मिळतोय.
आम्ही पण सामान्य आहे, आम्ही पण सामान्य
ऐकलं? तू आमचा नोकर आहे, तू मालकाला वागू नको. कळा का तुला?
तुझ्यावरच मोठी ऍक्शन होईल भाऊ.
काका, काय
अरे तू बोलू नको.
अरे हा मालकासारखा वागतो रे.
तुझ्यावरती ऍक्शन होईल खरंच.
ऍक्शन होईल मोठी.
अरे मालकासारखा वागतो हा. सर्वसामान्य माणूस आहे. आमच्या कर पैशामध्ये या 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 लोकांना पगार जातोय आणि हाच जो नोकर जो आहे मालकासारखा वागतोय आणि आम्हाला ऑर्डर देतो, बोलतो मी तुम्हाला हे देतो, देतो.
सहकार्य त्याला म्हणतात, अहो, असं नाही म्हणा तुम्ही.
नियमाप्रमाणे काय जे मीटर आहे मी समजा भरला नाहीये, मला एक पण नोटीस द्यायला पाहिजे. कायदा आहे तो आणि कायद्यामध्ये तो नोटीस दिल्यानंतर का बोलतो? हा म्हणतो की मी म्हणालो म्हणून आता तुझी उद्या लाईट कट होईल. हा का मालका मालक आहे का?
आम्हाला बिल कमी करतो.
हा मला वाटतं अदानीला काढून यालाच मालक बनवलं मला वाटतंय. हा काय चाललंय? परत इथे तू मीटर बदलताना तुला बघितलं मी, ऐकलं का? आणि नागरिकांना विश्वास नाही घेतलं तर या पुढे तू आणि मी लक्षात ठेव.